सगळे तज्ञ बैल सोडायला आले तरी सुद्धा गावठी जोडी सुटायला बघा किती वेळ जातोय. अण्णा बेर्डे तुम्ही तयार राहा. शिट्टी वाजली, जोडी सुटली आणि या भडकंबा गावावर स्पर्धेचा शुभारंभ झाला. पहिली जोडी पळते संगमेश्वर तालुका वाडावेश्वर गावातली मुन्ना गुरव आरवलीवाला जोडी पळते.
जबरदस्त.
या मार्गात अतिशय सुंदर पळत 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 अंतिम टप्प्यामध्ये आलेली जोडी आहे. थोडासा वेळ मात्र मंदावलाय. प्रवीण माने जोडी आली बघा, जोडी क्रमांक दोन. कुंभार खणीतली बाळा आणि चंदरची जोडी आहे. डावीकडे बाळा, उजवीकडे चंदर. जबरदस्त वेगाची जोडी आहे आणि जोडीचा ड्रायव्हर आहे सिद्धू गोपाळ पाडगाववाला. ज्या ड्रायव्हरनं गेल्या वर्षी तेरे बुरुंडीच्या मैदानावर सिद्धेश लाड यांच्याकडून पाच लाख रुपयाचं बक्षीस जिंकलं होतं, तोच हा वेगानं धावणारा ड्रायव्हर आहे पाडगावचा सुपुत्र सिद्धू गोपाळ. ए भावना शिट्ट्या काय मारतोय, तमाशाला आल्यासारखा काय करतोय तू? बा शिट्टी फक्त अण्णा बेर्डे वाजवणार, बाकी नाही कोणी वाजवायची, नाही तर बैल सुटतील ना.
नुसतं आता फडका बांधता आलो काय भेट.
चल सुट्ट्या, वेळ काढू नको. सुट्टी मेकर एवढा वेळ काढू नका, बैल ताबावर आहे तेव्हाच सोडा लगेच. बैलाची सुट्टी करणं हा सुद्धा एक कसब आहे, ती टेक्निक असते, ती ज्याला जमली ती जोडी परफेक्ट सुटणार. काय करतोय सिद्धू, बांधात का जातोय, काय तरी त्याला टेक्निक वेगळे सापडले. आजच्या बैलाच्या आडवा जातोय, बैल बांधात बांधात जातोय, वेळ वाढणार आहे. हे आता पुढे आणि वेळ समोर. चल, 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 चल. बाहेरचा बैल कमी पडतोय बघ सिद्धू गोपाळ, एक जबरदस्त सामग्री आणि जोडी अंतिम टप्प्यात. बघा डाव्या बाजूला सोन्या आणि उजव्या बाजूला हरण्या.
अरे तुझी लिंक.
पाडगावच्या राजकदमांकडे जो सोन्या होता तो सोन्या आता कणकाडीच्या बांडाबाईंच्या वाड्यामध्ये आलेला आहे. बघूया आता या बांडाबाईंच्या वाड्यामध्ये या हरण्याबरोबर हा सोन्या कसा पळणार आहे. अनेक मैदानं त्याला गाजवलेली आहे. परत एकदा ड्रायव्हर सिद्धू गोपाळ. आता मला कळलं जोडी यायला उशीर का होत होता. जोडी दोघांच्या नंतर बाकी सगळे बाहेर व्हा. चला चला बाहेर व्हा. मैदान ओपन आहे, एका ड्रायव्हरला कुठली जोड्या पळवायची मुभा आहे, त्यामुळे तोच तोच ड्रायव्हर परत असला की वेळ लागणारच. एक प्युअर गावठी बैल आणि एक आडघाटी बैल. हे सोन्या गावठी का पळत नाही? रॅलिंगला जातोय, एक लागलं तर हरकत नाही. दोघांनी जाऊन बैल सोडायची.
हरेश तानाजी मिरगल करंदळे संगमेश्वर मधून आलेली जोडी आहे. राणा आणि रायफलची जोडी आहे. बघूया रायफल कशा प्रकारे पळणार. प्रत्येक जोडीला उभं राहायला एवढा वेळ का लागतोय?
पाऊस येणार आहे मजबूत.
चला वेळ काढू नका, लगेच सोडा, लगेच सोडा, बैल लागलाय चांगला.
मानव
ए रॅलिंग सांभाळा, डाव्या बाजूचा रॅलिंग.
या काय करतो?
उजव्या बाजूचे प्रेक्षक जरा शिस्तीचे दिसतात. सुट्टी वाजली, जोडी सुटली. जबरदस्त वेग आहे. परतानावर मात्र लगेच फिरायला पाहिजे. अतिशय आणि काय सांगत जातो. ओहो, ड्रायव्हर आहे विहान जाधव कोसुवाला, ज्याने सत्तावीस तारखेच्या मैदानात पहिला नंबर घेतला होता घाटी गटामध्ये. तोच एक जबरदस्त वेगाने धावणारा ड्रायव्हर आहे विहान जाधव. बघूया आज या गावठी गटामध्ये ही जोडी कशा प्रकारे पळवतो. नंद्या आणि वाघ्याची जोडी आहे.
होय.
विहान तयार होतोय, जोडी सुटली. गावठी बैल बघा, केवढीशी बैल आपण जबरदस्त वेगाने धावताय. शेंडा कशाला जातोय? जाऊ दे, पुढे जाऊ दे, पुढे जाऊ दे, फिरव आता, फिरव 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 फिरव. विहानचा कसा बाय, विहानचा कसा बाय. अरे
गेला रे, रिक्षावर गेला, रिक्षावर.
सोडा बाबू, आवाज जात नाही.
तिथे यावं लागेल. बाबूशेठ ठीक आहे.
अहो बाबूला आवाज जात नाही.
त्याला बाहेर काढायचंय.
चला पंच जोडी सोडा, वेळ काढू नका, वेळ काढू नका. अण्णा बेडे
ए छत्री.
जोडी तयार होते. पिंट्या आणि बालेची जोडी. सुट्टी वाजली, जोडी सुटली. या ठिकाणी गावठी गटातली सहाव्या नंबरची जोडी पळते. बघूया एकोणीस सेकंदाचा रेकॉर्ड ब्रेक होणार का? अजूनपर्यंत एकोणीस सत्तर वाला तास लागला. आणि आता गती वाढायला पाहिजे, गती वाढायला पाहिजे. उजव्या बाजूचा मुन्ना मात्र सुंदर पळतोय, अतिशय सुंदर या ठिकाणी गती घेतलेली आहे. चला हातीवाले वेळ काढू नका, बैल लगेच सोडा.
अगं झालं ना पप्पी, दोन बघितलेस ना पाठी हो ना, नाही होणार.
सुंदर नियोजनाची सुंदर स्पर्धा आपण पाहतो. सन्माननीय आमदार साहेबांच्या वाढदिवसापूर्ती आयोजित केलेली ही भव्य दिव्य स्पर्धा आहे. रस्त्यावरून एसटी आलेली आहे, तिला जायला जागा द्या.
ते आजी कुठं आहे? तर बसवाला शर्यती बघत थांबलाय, जायला जागा नको.
सोडा पटकन सोडा, वेळ करू नका.
अरे सोड.
सात नंबरची जोडी हाती देवरू.
ड्रायव्हर तयार, सुट्टी मेकर तयार, शिट्टी वाजली, जोडी सुटली आहे का जागेवर रिव्हर्स गिअर अटकला.
काय माहित काय झालं.
दहा नंबरला अमोल गुरव कनकाडी जोडी तयार ठेवा.
कोणती ती? पैसे कुठं आहे?
अमोल गुरव जोडी तयार आहे.
पैसे तुझ्या खिशात.
हॅलो, जोडी हगवणाऱ्या प्रत्येक ड्रायव्हरला एक कळकळीची विनंती आहे, जोडी ट्रॅकवर आल्याच्या नंतर जेवढ्या पद्धतीने जितके प्रयत्न कराल जोडी थांबवण्यासाठी तेवढे करा आणि जोडी सोडू देऊ नका, कारण या ठिकाणी पुरुष उड्या मारून जातील, परंतु महिलांना दुखापत झाली तर इथे वेगळ्या प्रकारचा इतिहास घडेल, याची नोंद ठेवा आणि ड्रायव्हर लोकांनी काळजी घ्या.
तू पैसा नको, तू बैल बांधाय.
चला जोडी पुढे घ्या पाडगाववाले. काय होते, प्रत्येक मैदान खेळणारे म्हणजे पाडगाववाले, पण त्यांनाच उशीर व्हायला लागला हल्ली. सरपंच का हो?
ए तिकडे बघते बघ, बैल येते ते बघ.
जय संभा पाडगाव. आता मात्र ड्रायव्हर बदललाय मला वाटतं. जाऊ दे जोरात. जोडीचा वेग सुरुवातीपासून थोडासा कमी आहे, पण परतान झाल्यानंतर वेग वाढायला पाहिजे. बघूया नवखा ड्रायव्हर आहे, काय करतो बघूया. शिवच्या फिरा, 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 फिरा. जबरदस्त अतिशय सुंदर. वेळ मिनिटाला सुटणाऱ्या जोड्या पाच पाच दहा दहा मिनिटं झाली तरी सुटत नाही.
झोपू आणून ठेवायची घरात. काही जोड आली असती.
अमोल गुरव कनकाडीकरांचा हरणे आणि सुंदर. छोट्या जाधवाला सुट्टी करायला चल छोट्या सोड जाऊ दे बोल.
बघ कशी यायची माझं
हा चला, नाही झाला, संपला अवतार. पुढची जोडी सूर्य यांच्याकडून एक हजाराचं बक्षीस आहे. उपसरपंच तिवरे यांच्याकडून. छोटी जोडी छोटा ड्रायव्हर. बाबा सकाळी दूध पडून आणलेत का वासरानं? अडकले बघा थोडे शाळेकडे अडकले बघा. बंडेश्वर जरा शाळेकडे लक्ष द्या, आपल्या ड्रायव्हर शेजारी येऊन एसटी ला. गर्दी कमी करा, तिथली गर्दी सुट्टीजवळ गर्दी करून देऊ नका. सोडा. पुढची जोडी आपण तयार राहायचं. अमोल गुरव कनकाडी तेरा नंबरची जोडी तयार ठेवा.
मनोज मुंडे जवळपास असाल तर गाडीकडे चला लगेच. अमोल गुरव कणकणीवाले पिंट्या आणि संपा. चला जोडी सोडा पटकन. नामांकित ड्रायव्हर विहान जाधव अनेक मैदानात एक नंबरचं बक्षीस घेणारा म्हणून या ड्रायव्हरची ख्याती आहे. जयवंत पाटील आपल्याला व्यासपीठावर यायचं. जयवंत पाटील.
तो तो तयारच आहे बाबू, तो तयारच आहे पलायला, झेंड्या लागतो. मगाशी आता वर्ण करायला. हा आता बरोबर आहे. अरे देस ना सिटी कर ना. हा कशाला काले
नुसती वळवळ वळवळ चालू आहे. जाऊ दे जोरात. बैल झेंड्याकडे जातोय, झेंड्याकडे जातोय. नामांकित असा ड्रायव्हर म्हणलं तरी पाहिलं जातं. घे बैल पुढे होता. परतानावर गेलेली जोडी आहे. परतानावर चालवायला जेवढा वेळ लागला त्याच्या निम्म्या वेळेमध्ये अतिशय चांगला प्रयत्न विहानकडून केला जातोय.
आ जाकी नव्हत्या चव्हाट्याची इथली.
त्या बैलाला नशाच नाही.
तो दादा येतो तो आपल्याकडं त्याची दाड्या दादा
पुढे बघा, दोन चार झेंडे टाकून जाऊन उभा राहा पुढे.
ठेवा रे.
गावठी गटातल्या चार जोड्या पळायच्या बाकी आहेत. घाटीवाले बैल झुपायला घ्या, घाटीवाले बैल झुपायला घ्या. पहिल्या दहा घाटी जोड्या झुपायला चला.
अरे करा रे चालू.
पहिल्या दहा नंबरातले घाटी बैलांचे चालक मालक आपल्या बैलांकडे चला. वेळ काढू नका. घाटीवाले लगेच मैदान चालू ठेवायचे, मध्ये वेळ नाही येणार आहे. घाटी जोडीचे चालक मालक ज्यांचे पहिले दहा नंबर आहेत त्यांनी बैल.
बरं दुसरं बरं
अरे होय चालू कर.
ड्रायव्हर तयार, शिट्टी मेकर तयार, शिट्टीवाले पंच तयार.
बैल तयार नाही त्याचं काय, बैलच तयार नाही.
मग वेळ का लागतोय?
हा बघ हे, अरे तिकडे कुठे, इकडे मध्ये इकडे.
हा बघ किती वा आधी पडू नको.
आमची वाकून कंबर दुखायला लागली. हा सिटी वाला का?
जाऊ दे जोरात. झेंडूचं रॅकेट उडालं. आता किती जोरात जातोय बघूया. जर गुलाला जायचं असेल तर वीस सेकंदाच्या आतमध्ये यावं लागणार आहे.
जोडी गेली, अर्धे अंतर पार झालं. छोटीशी बैल आहेत, बघूया येताना तरी गती वाढवणार का? बाहेरून बाहेरून जातोय, वेळ जाणार आहे. नांगरी मात्र प्रयत्न करतोय, नांगरी चांगला प्रयत्न करतोय. एकोणीस सेकंदाच्या आतमध्ये पॉवर आपली पॉवर दाखवणार का? जोडीला सोने आहे, नामांकित ड्रायव्हर आहे. या ड्रायव्हरनं आतापर्यंत अनेक वर्ष अनेक गुलाल घेतलेली आहेत अनेक मैदानामध्ये. आज या भडकंबाच्या चिकट मातीमध्ये बघूया हा ड्रायव्हर काय करणार.
आता जाम धरा.
आपला कस पणाला लावणार का? आपल्या बैलांना मानाचा गुलाल घेणार का? चला वेळ काढू नका.
पुढे गेल्यावर देते हा, पडू देतो.
तांबड्या मातीमध्ये हा नांगरणीचा चिखल होतो. चला घ्या जोडी पुढे घ्या. परत एकदा सिद्धू गोपाळ. गावठी गटामध्ये अर्धा डझन जोड्या पूर्ण झाल्या, आता घाटीमध्ये उरलेल्या अर्धा डझन असणार आहेत. वन मॅन आर्मी. पण गेल्या वर्षीचा फॉर्म अजून सिद्धूचा या वर्षी काही पाहायला मिळाला नाही.
हिचं कमाई सुटला होता मस्त आता मस्त सुटले असते.
सुट्टी मेकर पण जाणताय. सर्जा आणि बारक्या ही सुद्धा एक नामांकित जोडी आहे. चिट्टी वाजली जोडी सुटली. सिद्धूच्या पायाला लागल्यामुळे सिद्धू मात्र थोडासा लगबगीत झाल्यासारखा वाटतोय, तरी सुद्धा तो प्रयत्न करता. अनुभव दांडगा आहे.
पाठून लोन टाकून टाकायचा पुढे जाईल.
काय होतंय बघूया. शेवटचा झेंडा उठला, फिरव बैलाला आता आणि येऊ दे जोरात.
नाही नाही अरे ते त्याला झपकवला पहिल्याला तरी.
हा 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 वाढव गती, वाढव गती, वाढव. बैलांची गती वाढते पण सिद्धूची गती वाढे ना. येऊ दे जोरात, येऊ दे जोरात. अंतिम टप्पा.
गेला असता ना.
मोठी जोड्या होत्या त्या एकशे सात मध्ये सुद्धा या जोडीनं गुलाल घेतला होता. आज बघूया या भडकंबाच्या मैदानावर ही जोडी काय करते.
बैल आलंय ना.
सुट्टी वाजली जोडी.
घंट्यासाठी
आतमध्ये घे, आतमध्ये घे.
इकडचा चौक
काय झालं? वेळ सांगा. वीस सेकंद अडतीस पॉईंट.